नमस्कार श्रोते हो. मन हे फार चंचल आहे आणि याच मनाला उद्देशून ही मन नावाची कविता. या वळणावर तरी थोडं सावकाश चाल ना, या वळणावर तरी थोडं सावकाश चाल ना, कशाला इतका अधीर झालास बरं मना, कशाला इतका अधीर झालास बरं मना. उगाच कुठवर करायचा लोकांचा तरी विचार, उगाच कुठवर करायचा लोकांचा तरी विचार. चांगलं वागलं तरी नावं ठेवणारे असतात चार, चांगलं वागलं तरी नावं ठेवणारे असतात चार. कुठेतरी स्वतःच तू उगाच छळत आहेस, कुठेतरी स्वतःच तू उगाच छळत आहेस. कसल्या तरी घाईत सतत पळत आहेस, कसल्या तरी घाईत सतत पळत आहेस. सांग तरी नेमकं काय मिळवायचंय तुला, सांग तरी नेमकं काय मिळवायचंय तुला. हरवत गेलं समाधान किती रे तू खुळा, हरवत गेलं समाधान किती रे तू खुळा. नको ना त्या प्रतिष्ठेच्या लागू इतका नादी, नको ना त्या प्रतिष्ठेच्या लागू इतका नादी. बघ किती कर्जबाजारी झालायस ते आधी, बघ किती कर्जबाजारी झालायस ते आधी. झोप मग डोळ्याला येईल तर कशी, झोप मग डोळ्याला येईल तरी कशी. उगाच रात्रभर बदलत राहायची कुशी, उगाच रात्रभर बदलत राहायची कुशी. अरे कष्टाचंच बास की कशाला दुसऱ्याचं बी गोळा करायचंय, अरे कष्टाचंच बास की कशाला दुसऱ्याचं बी गोळा करायचंय. कायमचं तुला कुठं इथं तरी राहायचंय, कायमचं तुला कुठं इथं तरी राहायचंय. बास झालं बाबा इतकं नाही पळायचं, बास झालं बाबा इतकं नाही पळायचं. आता नाही समजलं तर कवा तुला कळायचं, आता नाही समजलं तर कवा तुला कळायचं. धन्यवाद श्रोते हो.